हॅलो नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण वृत्तालेखावरती काही प्रश्न पडले जातात. ते प्रश्न क्वेश्चन नंबर 4 आणि 5 मध्ये विचारले जातात आणि हे प्रश्न आपल्याला मार्क्स मिळवून देणारे आहेत, त्यामुळे यांचं जास्तीत जास्त प्रॅक्टिस होणं फार गरजेचं आहे बाळांनो. चला तर मग या उद्देशानं मी एकाच प्रकारची आणि गणित तुम्हाला सोडवून देत आहे, कारण यापैकीच एखादं नक्कीच मार्च 2026ला तुम्हाला गणित पडेल किंवा पडण्याची शक्यता आहे. चला तर मग मार्च 2024साठी विचारलं जाणाऱ्या प्रश्नाचं उत्तर आपण पाहूया आणि अशाच प्रकारचे काही प्रश्न सोडवूया. आणि मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग शाळेच्या प्रशासनाने एका वर्षी विविध खेळावरती खर्च केलेली रक्कम 9,000 रुपये आहे. म्हणजे कोणकोणते विविध बघा, क्रिकेट आहे, हॉकी आहे, फुटबॉल आहे, कबड्डी आहे, सगळ्यावरती एकूण खर्च त्यांनी किती केलेला आहे शाळेच्या प्रशासनाने 9,000 केलेला आहे. तर खालील प्रश्नांची उत्तर द्या म्हणून सांगितलेलं आहे. खेळावर एकूण किती खर्च, खेळावर एकूण किती रक्कम खर्च केली असं विचारलेलं आहे. इथं काहीतरी आपलं तफावत होती आहे प्रश्नामध्ये. एकच मिनिट बाळांनो, कारण का एकच मिनिट. फुटबॉलवर खर्च केलेली रक्कम आहे ही फुटबॉल, इथं राहिलाय शब्द फुटबॉल. फुटबॉल फुटबॉल खेळावर खर्च केलेली रक्कम दिलेली आहे. ओनली फुटबॉलवर खर्च केलेली रक्कम दिलेली आहे. किती दिलेली आहे? 9,000 रुपये दिलेली आहे. तर खेळावर एकूण खर्च किती, रक्कम किती, म्हणजे संपूर्ण खेळावर किती रक्कम प्रशासनाने केलेली आहे काढायचं आहे. कसं काढायचं बघा, अतिशय सोपं आहे. या प्रकारचं काल तुम्हाला गणित सोडवून दिलेलं आहे. <coughs> प्रश्न फुटबॉल खेळावर खर्च केलेली रक्कम किती दिलेली आहे त्यांनी? रक्कम 9,000 रुपये, बरोबर का? फुटबॉलवर केलेली. त्यानंतर फुटबॉलचा केंद्रीय कोन किती अंशाचा आहे? 45 अंशाचा आहे. केंद्रीय कोन पूर्ण याचा केंद्रीय कोन किती असणार आहे? 360 अंश. केंद्रीय कोन बरोबर 360 अंश. फुटबॉल केंद्रीय कोन, फुटबॉलचा केंद्रीय कोन फुटबॉलचा केंद्रीय कोन किती? 45 अंश. फुटबॉलचा केंद्रीय कोन किती अंशाचा आहे? 45 अंशाचा आहे. मग एवढी सगळी माहिती आपल्याला गरजेची आहे. आपल्याला उत्तर कसं सोडवायचं बघा, केंद्रीय कोन बरोबर. आणि इथं काय सांगितले, खेळावर एकूण किती रक्कम खर्च केली, तर आपण काय करायचं, खेळावर एकूण खर्च केलेली रक्कम एक्स मानू. खेळावर एकूण खर्च केलेली रक्कम, एकूण खर्च केलेली रक्कम एक्स मानू. मग आता बघा, म्हणून काय येणार, केंद्रीय कोन बरोबर, केंद्रीय कोन बरोबर, केंद्रीय कोन बरोबर फुटबॉल खेळावर खर्च केलेली रक्कम, फुटबॉल खेळावर खर्च केलेली रक्कम. हे सूत्रच आहे आपलं, ज्याविषयी खर्च करतोय आणि छेद एकूण, छेद एकूण रक्कम, खेळावरची एकूण रक्कम, खेळावरील एकूण रक्कम, खेळावरील एकूण रक्कम गुणिले काय करायचंय 360. मग आता केंद्रीय कोन किती आहे बघा फुटबॉलचा 45 बरोबर. फुटबॉल खेळावर खर्च केलेली रक्कम किती दिलेली आहे 9000 दिलेली आहे का 9000 रुपये, इथे लिहायचं 9000. छेद खेळावरील एकूण रक्कम किती मांडलेली आहे आपण, खेळावरील एकूण रक्कम इथं मांडलेली आहे एक्स गुणिले काय करायचं 360. मग आता हे 45 एक्स इकडं आणूया, 45 एक्स बरोबर 9000 गुणिले काय राहणार इथं 360. पुन्हा इथं एक्स बरोबर इथं सोडवूया, एक्स बरोबर काय करायचं 9000 गुणिले 360 छेदस्थानी काय येणार हे 45. मग बघा आता 9 एके 9, 9 पाचा 45, 5 एके 5, 5 दोन्ही 10, म्हणजे आता 36 दोन्ही 72, 36 दोन्ही 72, 1 2 3, 1 2 3, म्हणजे किती किती रक्कम खर्च केली खेळावर, एकूण रक्कम 72,000 खर्च केली. हे लिहिणं गरजेचं आहे. आहे ना सोपं बाळांनो. इथं काय लिहायचं, खेळावर खेळावर एकूण रक्कम, एकूण 72,000 रुपये रक्कम खर्च केली. हे लिहावं लागणार आहे कारण आपल्याला हे 4 मार्काची गणित आहेत, बरोबर का? हे पहिल्या प्रश्नाचं काय झालं उत्तर. आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काढूया. क्रिकेट वर किती रक्कम खर्च केली, तसंच काढायचंय. क्रिकेटवर किती रक्कम खर्च केली तर एक मानूया. चला मग दुसऱ्याचं उत्तर शोधूया. क्रिकेटवर खर्च केलेली रक्कम, खर्च केलेली रक्कम काय मानायचं आता? वाय मानू. क्रिकेटवर खर्च केलेली रक्कम वाय मानायची. आणि एकूण, आता एकूण काढलेली आहे आपण खेळावर एकूण रक्कम, खेळावर खर्च केलेली एकूण रक्कम किती काढली आपण आता? 72,000. ही गरजेची आहे आपल्याला आता. मग केंद्रीय कोन कशाचा? क्रिकेटचा. क्रिकेटचा केंद्रीय कोन किती आहे? 160. क्रिकेटचा केंद्रीय कोन किती आहे? 160. मग आता बघा 160 अंश आहे. सेम त्याप्रमाणेच पहिल्याप्रमाणेच काय करायचं? केंद्रीय कोन बरोबर, म्हणून केंद्रीय कोन बरोबर काय येणार? क्रिकेटवर खर्च केलेली रक्कम, क्रिकेट खेळावर खर्च केलेली रक्कम, खर्च केलेली रक्कम छेद काय येणार आहे? खेळावर एकूण खर्च केलेली रक्कम, म्हणजेच खेळावर एकूण खर्च केलेली रक्कम गुणिले किती करायचं? 360. मग आता बघा केंद्रीय कोन किती अंशाचा आहे इथं क्रिकेटचा? 160. इथे लिहायचा 160. त्यानंतर क्रिकेटवर खर्च केलेली रक्कम आपण काय मांडलेली आहे का इथं? वाय मांडलेली आहे इथं, वाय म्हणून वाय. एकूण खर्च केलेली रक्कम आपण काढलेली आहे, किती काढलेली आहे? 72,000.
गुणिले 360. मग काय करायचं बघा, 160 बरोबर हे इकडं वरती आणायचं, 360 छेद काय येणार आहे इथं 72,000 गुणिले इथं वाय ठेवायचं आणि खाली मुंडी वर पाय करून इकडं आणायचे, म्हणजे कसं येणार 160 गुणिले हे 72,000 वरती येणार 1 2 3 छेद 360 बरोबर वाय येणार. मग ह्या शून्याला शून्य गेला, 36 एके 36, 36 दोन्ही 72, 16 दोन्ही 32, 32 वरती 3 0. किती खर्च केले मग क्रिकेटसाठी 32,000, इथं लिहावं लागणार दुसरा आकडा, म्हणून क्रिकेटसाठी खर्च केलेली रक्कम दुसऱ्याचं उत्तर, म्हणून क्रिकेट वर खर्च केलेली रक्कम, खर्च केलेली रक्कम किती आहे बाळांनो? 32,000, 32,000 रुपये. एवढं सोडवलं ना आपल्याला 4 मार्क्स मिळवून देणार आहे हे गणित आहे ना सोपं बाळांनो. मार्च 2024 ची प्रश्नपत्रिका सोडवताना हे तुम्हाला उपयोगी पडणार आहे. चलाच आता याच प्रकारचं अनेक गणित घेऊया, म्हणजे तुम्हाला काय होईल त्याचं प्रॅक्टिस होऊन जाईल बाळांनो. आणि आपल्याला याच प्रकारची जर गणितं पडली तर अगदी आपण इझी 4 मार्क्स मिळवू शकू. चला मग याच प्रकारची काही मी गणितं काढलेली आहेत आणि ती गणितं घेऊया. पहिल्यांदा गणित लिहून घेणं गरजेचं आहे, आकृती काढणं गरजेचं आहे. बघा इथं केंद्र धरला तर ही अशी रेषा आहे, त्यानंतर इथून 2 भाग पडलेत, इथं एक आहे, इथं एक आहे आणि इथं एक आहे, असं आहे. बघा कृषी इथं 24 अंश, इथं 18, इथं 18. बघा एक मिनिट बाळांनो, 24 इथं किती आहे? 24 नंतर इथं 18 आहे, त्यानंतर इथं 36 आहे, 36 नंतर इथं 90 आहे, त्यानंतर इथं 72 आहे, इथं पण 72च आहे आणि इथं 48 आहे. आता हे प्रत्येक वेगवेगळ्या नावाने तिथं दिलेली आहेत. चला तर मग कशा कशासाठी दिलेली आहेत ते काय करूया आपण लिहून घेऊया. वेगळ्या शाईनी लिहिली तर चटकन थोडीशी ओळखायला येतील. कृषी 24 काय आहे? कृषी, कृषी 24 कृषी आहे. 18 आहे वीज, 18 आहे वीज. त्यानंतर इथं 36 प्रशासन, प्रशासन असं करते, प्रशासन. त्यानंतर 90 आहे उत्पादन. त्यानंतर इथं 72 आहे हॉटेल. त्यानंतर इथं 72 बांधकाम. त्यानंतर इथं 48 आहे अन्न. प्रश्न काय विचारलेला आहे बघा याच्यावरून. एका गावातील विविध व्यावसायिकांचे विविध व्यावसायिकांचे प्रमाण दर्शवणारा प्रमाण दर्शवणारा प्रमाण दर्शवणारा वृत्तालेख दिला आहे. वृत्तालेख दिला आहे. वृत्तालेख दिला आहे. त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एकूण व्यावसायिकांची संख्या 10,000 असल्यास, पहिला प्रश्न दिलाय, एक एक सोडवत जाऊया. एकूण व्यावसायिकांची व्यावसायिकांची संख्या 10,000 10,000 असल्यास बांधकाम क्षेत्रात किती व्यावसायिक आहेत? बांधकाम क्षेत्रात किती व्यावसायिक आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. बघा त्यांनी काय दिले बघा, एकूण व्यावसायिकांची संख्या दिलेली आहे. एकूण व्यावसायिकांची संख्या म्हणजे काय, याच्यामध्ये जेवढे व्यावसायिक आहेत त्या सगळ्या व्यावसायिकांची संख्या दिलेली आहे 10,000. हे महत्त्वाचं आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे, बांधकाम क्षेत्र कुठं आहे? बांधकाम क्षेत्र इथं किती अंशाचा कोन होतो, 72. लक्ष द्यायचं, कोन किती अंशाचा आहे हे समजावून घ्यायचं आणि एकूण किंमत दिलेली आहे का हे पाहणं फार गरजेचं राहतं. उत्तर सोडवताना ह्या प्रश्नाचं पहिल्यांदा लिहायचं एकूण व्यावसायिक संख्या दिलेली आहे ते लिहून घ्यायचं. एकूण व्यावसायिक ची संख्या किती दिलेली आहे? एकूण व्यावसायिकांची संख्या 10,000. त्यानंतर खाली लिहायचं बांधकाम क्षेत्रात एक्स व्यावसायिक आहेत, एक्स व्यावसायिक आहेत असे मानू. बांधकाम क्षेत्रात एक्स व्यावसायिक आहेत असे मानू म्हणायचं, कारण इथं सोडवताना पण आपल्याला बरं पडतं. मग केंद्रीय कोन किती अंशाचा आहे? 72 अंशाचा. म्हणून बांधकाम व्यावसायिकांचा व्यावसायिक केंद्रीय कोन, केंद्रीय कोन किती अंशाचा आहे? 72 अंश, बरोबर का? एकूण केंद्रीय कोन किती असतो? केंद्रीय कोन किती असतो? 360 अंश, बरोबर का? आता आपल्याला सोडवावं कसं लागणार आहे, म्हणून काय येणार आहे? केंद्रीय कोन बरोबर, बरोबर का? तेच काय करायचंय, एकूण व्यावसायिक खाली ठेवायचे आणि काढायचे कशाचे? बांधकाम, मग ते वरती लिहायचे बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक असं म्हणायचं. बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक आहे की नाही सोपं बाळांनो? छेद एकूण व्यावसायिक, एकूण व्यावसायिक गुणिले किती करायचं? 360. इथे लिहायचं नाही अंश. बघा आता केंद्रीय कोन किती अंशाचा आहे इथं? 72, म्हणजे इथं 72 करायचं. बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक किती आहेत? एक्स. एकूण व्यावसायिक किती आहेत? 10,000 गुणिले 360. हे 360 वरती लिहावं लागणार, म्हणजेच 72 बरोबर 360 छेद काय येणार हे 10,000 गुणिले काय राहणार एक्स. म्हणजे आता कसं काढायचं बघा, इथं लिहूया आपण. म्हणून काय येणार आता हे खाली मुंडीवर पाय करून इकडे येणार, म्हणजे हे 72 गुणिले वरती येणार 10,000 छेद काय राहिले 360 बरोबर एक्स. आता बघा 36 36 एके या शून्याला शून्य गेलं, 36 एके 36, 36 दोन्ही 72, म्हणजे किती राहिले 1 2 3 2 1 2, किती 2000. म्हणजेच आपल्याला काय विचारलंय, बांधकाम क्षेत्रात किती व्यावसायिक आहेत? 2000 व्यावसायिक आहेत. आहे ना सोपं? मग खाली लिहावं लागणार आपल्याला, काय लिहावं लागणार आहे? म्हणून बांधकाम क्षेत्रात 2000 व्यावसायिक आहेत असं लिहावं लागणार आहे. तेव्हा याचे काय असतील ते पैकीच्या पैकी मार्क्स मिळून जाणार आहेत. चला तर मग याच्यावरून दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे बघा बरं. बऱ्यापैकी तुमच्या लक्षात आलं असेल आता की कसं लिहायचं, कसं उत्तर लिहायचं. एकूण 10,000 आहे तेवढं लक्षात ठेवा, ते फार महत्त्वाचं आहे आपल्याला. दुसरा प्रश्न विचारलेला आहे, प्रशासन क्षेत्रात किती व्यावसायिक कार्य करत आहेत? प्रशासन क्षेत्रात <coughs> दुसरा आकडा, प्रशासन क्षेत्रात किती व्यावसायिक कार्य करत आहेत?
असा प्रश्न विचारलेला आहे. प्रशासन दिसते ना कितीचं आहे, मग लिहायचं प्रशासन व्यवसाय, प्रशासन क्षेत्रात व्यावसायिक काय मानायचे आपण, वाय आहेत असे मानू. उत्तराला सुरुवात. प्रशासन क्षेत्रात वाय व्यावसायिक आहेत असे मानू, वाय व्यावसायिक आहेत असे मानू. म्हणून केंद्रीय कोन किती दिलेला आहे? केंद्रीय कोन व्यावसायिकांचा, प्रशासन क्षेत्रातील व्यावसायिकांचा असं लिहायला पाहिजे. प्रशासन व्यावसायिकांचा केंद्रीय कोन, केंद्रीय कोन किती आहे? 36 अंश. मग व्यावसायिकांचा केंद्रीय कोन 36 अंश. त्यानंतर आपण एकूण व्यावसायिक दिलेले आहेत त्यांनी, ते लिहिणं गरजेचं आहे. एकूण व्यावसायिक किती दिलेले आहेत? 10,000. म्हणून आता कसं सोडवायचं सांगा मला, तुम्हाला आलं पाहिजे. काय करणार? केंद्रीय कोन, केंद्रीय कोन बरोबर का? केंद्रीय कोन बरोबर काय येणार? प्रशासन क्षेत्रातील व्यावसायिक, प्रशासन क्षेत्रातील व्यावसायिक छेद काय येणार? प्रशासन क्षेत्रातील व्यावसायिक छेद एकूण व्यावसायिक, एकूण व्यावसायिक गुणिले काय येणार आहे तर 360. मग केंद्रीय कोन किती अंशाचा झालेला आहे? 36 बरोबर. प्रशासन क्षेत्रातील व्यावसायिक किती मांडलेत आपण? वाय. एकूण व्यावसायिक किती आहेत? 10,000 गुणिले 360. आता सोडवल्याप्रमाणे 36 बरोबर 360 वरती घ्यायचे, छेद काय येणार? 10,000 गुणिले वाय. आता केलं सेम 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 कंडिशन, कसे येणार आता? 36 गुणिले 10,000 छेदस्थानी काय येणार? 360 बरोबर वाय. हे शून्याला शून्य गेलं, 36 एके 36 म्हणजे किती आले? 1000. हे कशाचे 1000 आहेत? तर प्रशासन क्षेत्रातील व्यावसायिक असं लिहावं लागणार आहे आपल्याला. प्रशासन क्षेत्रातील व्यावसायिक, प्रशासन क्षेत्रातील व्यावसायिक 1000 आहेत असं लिहायचं. आहे की नाही सोपं बाळांनो? आता तिसरा प्रश्न विचारलेला आहे, उत्पादन क्षेत्रात किती टक्के व्यावसायिक आहेत? पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे? उत्पादन क्षेत्रात, किती सोपा विचारलेला आहे बघा. उत्पादन क्षेत्रात तिसरा क्वेश्चन, उत्पादन क्षेत्रात किती टक्के व्यावसायिक आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. मग उत्पादन क्षेत्रात किती टक्के व्यावसायिक आहेत? 90%, बरोबर का? मग सांगायचं, हे टक्केवारीच असते अर्थात. उत्पादन क्षेत्रात 90% व्यावसायिक आहेत. इथं सोडवावं पण लागत नाही. आहे ना सोपं बाळांनो? अगदी जाता जाता 4 मार्क्स मिळवून देणारी गणितं आणि अतिशय सोपी आहेत. याच प्रकारे अजून 1 2 3 गणितांचा आपण प्रॅक्टिस घेऊ आणि त्यामुळे तुम्हाला ही गणित अगदी डोळे झाकून 4 4 मार्क्स मिळवून देतील. Thank you बाळांनो, आणि अभ्यास जरूर करा, लिखाणाला वेळ कमी द्या, होय की नाही बाळांनो? चला तर मग.